अशी कशी देवाची करणी ही म्हण तोंडावर असतानाच अशी कशी पालिकेच्या कर्मचाऱ्यांची करणी, शहरातील नाले गटारे गायब करण्यात त्यांची सरशी, अशा नव्या म्हणीचा बदलापूरकरांना शोध लागलाय. होय, बदलापूर पश्चिम मांजर्ली परिसरात कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या मेहेरबानीमुळे रहिवासी संकुलातील सांडपाणी जाण्यासाठी असलेले नाले गटारे हे गायब झालेत. या नाल्यांचं गटारांचं पाणी आता रहिवासी संकुलांच्या परिसरातच साठतंय. होय, आपण ऐकताय ते खरंय. आपले बदलापूर वाहिनीच्या माध्यमातून 2 दिवसांपूर्वी मांजर्ली येथील प्रथमेश गौरी इस्टेट या सोसायटीमध्ये सांडपाण्याचं तळ दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि हे सांडपाण्याचं तळ साचण्यामागे पालिकेच्या अभियंतांची कुशाग्र बुद्धी असावी असा अंदाज लागत आहे. कारण या ठिकाणी असलेल्या सोसायटीमधील अनेक सोसायटीमध्ये सांडपाणी वाहून नेण्यासाठी गटारे नाहीत. त्यामुळे हे सांडपाणी व इतकंच नव्हे तर शहरातील उंच भाग असलेल्या शांतीनगर आणि आजूबाजूच्या परिसरातील सांडपाणी देखील प्रथमेश गौरी इस्टेट या सोसायटीच्या पलीकडील भागात असलेल्या मोकळ्या जागेत साचून राहिले आणि यात मोठ्या प्रमाणात घाण, किडे, माशा, डास यांचा वावर आहे. त्यातच हे सांडपाणी आता जमिनीच्या आत झिरपून प्रथमेश गौरी इस्टेट आणि इतर अनेक सोसायटींच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीत मिक्स होत आहे. त्यामुळे येथील अनेक रहिवासी हे ताप, उलटी, जुलाब आणि श्वसनाच्या त्रासानं पुरते बेजार झालेत. या सगळ्यांची पाहणी करताना आपले बदलापूर वाहिनीच्या कॅमेऱ्याने पालिकेच्या अजब कारभाराचे गजब नमुने कैद केलेत. या संपूर्ण परिसरात जुन्या नवीन अशा 15 ते 20 इमारती आणि मोठमोठे रहिवासी संकुलं आहेत आणि या सगळ्या परिसरात 1 ते 2 ठिकाण सोडले तर सोसायटीचे सांडपाणी वाहून नेण्यासाठी गटारे दिसतच नाहीत. त्यात जी गटारे आहेत ती भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून मोठी गटारे अथवा नाल्याला जोडणं आवश्यक असताना अर्धवट सोडून देण्यात आली आहेत, तर काही गटारे ही चक्क बंद करण्यात आली आहेत. त्यामुळे या रहिवासी संकुलातील सांडपाणी हे जागा मिळेल तिथून वाहत या प्रथमेश गौरी इस्टेट सोसायटीच्या मागील बाजूस असलेल्या जागेत साठले आहे. त्यामुळे ही गटारे का बुजवण्यात आली? नव्या रहिवासी इमारतींच्या बांधकामाच्या घाईत बांधकाम व्यावसायिकांशी लागेबंद जोडून सामान्यांना वेठीस धरलं जातंय का? नक्की या त्रासातून या परिसरातील नागरिकांची सुटका होणार आहे का? मांजर्लीसारख्या परिसरात अनेक स्वयंघोषित लोकप्रतिनिधी असताना या समस्येकडे कोणाचेच लक्ष का नाही?
भुयारी गटारी योजनेच्या नावाने मांजर्लीसारख्या ठिकाणीच किती मोठा भ्रष्टाचार आहे, असे एक ना अनेक प्रश्नचिन्ह यामुळे उभे राहत आहेत.
चुकीचं होत आहे. पाण्याचा निचरा बिलकुल होत नाहीये. पाणी साठलेलं आहे, तेवढंच पाणी साठलेलं आहे आणि अधिकाधिक ते पावसाच्या पाण्यामुळे साठू शकतं. जे काम केलेलं आहे त्यांच्याही जीवाला थोडाफार धोका आहे, तेही मातीमध्ये उतरू शकत नाहीत हे आम्हीही जाणतोय. पण कुठे ना कुठे त्यांनी काहीतरी पर्याय करून पाण्याचा निचरा केला पाहिजे. आम्ही म्हणत नाही की तुम्ही पूर्णपणे काम करा म्हणून, पण पाण्याचा निचरा झाला पाहिजे आणि जी आमची पाण्याअभावी जी गैरसोय होते ती टाळली गेली पाहिजे. कारण आजपर्यंत एवढे अफोर्डेबल माणसं नाहीत की दरवेळेला 20-20 30-30 लिटर पाणी आणून पिऊ शकतात, जेवण करू शकतात. आम्हाला आंघोळीच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न उद्भवलेला आहे की काय करणार म्हणून. आजारपण तर वेगळंच आहे, किडे मकोडे जे बाहेर पडताय, डास विंचू साप हे तर बाहेर पडतातच आहे. पण आम्ही म्हणतो की यापुढे माणसाच्या जीवाला धोका नाही झाला पाहिजे.
मोहिनी जाधव, आपले बदलापूर.